यड्राव येथे श्री गणपती टेक्स्टाईलला भीषण आग, 1.5 कोटीचं नुकसान. यड्राव तालुका शिरोळ येथील पार्वती औद्योगिक वसाहतीत असलेल्या श्री गणपती टेक्स्टाईल कंपनीला सोमवारी मध्यरात्री भीषण आग लागून सुमारे 1.5 कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. या आगीत कच्चा माल, मशिनरी, इमारतीचं बांधकाम आणि इतर साहित्य जळून खाक झालं आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
ही घटना सोमवारी रात्री 1:30च्या सुमारास घडली. कंपनीच्या मालक संगीतादेवी सुरेश माथुर यांना कर्मचाऱ्यांनी फोन करून याबाबत माहिती दिली. कंपनीला सोमवारी सुट्टी असल्याने दिवसभर बंद होती. मात्र येथे वस्तीस असणाऱ्या कर्मचारी लघुशंकेस सुटल्यानंतर रात्री अचानक आग लागल्याचे कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ ही माहिती सुरेश माथुर यांना दिली. ही आग आटोक्यात आणण्यासाठी इचलकरंजी, कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि सांगली येथील अग्निशामक दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आलं. तब्बल 4 ते 5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग नियंत्रणात आणण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत मोठे नुकसान झाले होते. आगीत अंदाजे 70 ते 75 लाख रुपयांचा कच्चा माल, 25 लाख रुपयांची मशिनरी आणि इमारतीचे इतर साहित्य जळालं आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. अग्निशामक दलाने मोठ्या शर्यतीने ही आग आटोक्यात आणली नसती तर जवळच्या इतर कंपनींना आग लागली असती व आणखीन मोठं नुकसान होण्याची शक्यता होती. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. मात्र रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद पोलिसात झाली नव्हती. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.